खिरणीमळा येथे नगरपालिकाची पाच नंबर शाळा आहे. शाळा बंद होऊन आज अ, कमीत कमी तीन वर्ष झालेले आहे. जी ती जी शाळा बंद झालेली आहे त्या शाळेत खिरणीमळा भागात अ, बाहेरचे लोक येऊन दारू, गांजा, पत्ते, जुगार असले उद्योग चालू आहेत. त्यामुळे तेथील रहिवाशांना त्रास होत आहे. वारंवार नगरपालिकेला निवेदन देऊनसुद्धा नगर प्रशासनाचं ह्या गोष्टीकडे प्रशासन या गोष्टी गोष्टीकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे आज कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे. साहेबांना मी साहेबाकडून अपेक्षा आहे की लवकरात लवकर काहीतरी कारवाई करावी. तिथं एखादी आरोग्यसेवा केंद्र म्हणा, एखादा वाचनालय असं अशा काहीतरी गोष्टी तिथं चालू करा ही विनंती. लवकरात लवकर ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावे ही विनंती. नाहीतर भविष्यात आम्हाला याच्याहून मोठं आंदोलन कर करावं लागेल.
क्या मसला है, क्यों क्यों निवेदन दिया?
इसलिए निवेदन दिए कि हमको वहाँ मोहल्ले में, हमारे एरिया में बहुत तकलीफ़ है। वहाँ ज़िला परिषद का स्कूल है, वहाँ पर बाहर नगर पालिका का स्कूल है, वहाँ पर बाहर से सब लोग आते हैं, दारू पीते, गांजा पीते, बहुत से लोग आते हैं और वहाँ जितने भी रहते वहाँ के सब मस्ती करते, झगड़े करते।
नगरपालिका.
उनके वजह से हमारे पूरे मोहल्ले वाले को बहुत तकलीफ़ है। इसलिए हम कलेक्टर के पास आए थे निवेदन देने के लिए।
तीन महिने झालं निवेदन दिले, तेवढं सांगा.
आज आम्ही खिरणी खिरणीमळा भागात नगर परिषद शाळा क्रमांक पाच ती गेले तीन वर्ष झालं बंद अवस्थेत आहे आणि ती बंद अवस्थेत असल्यामुळं अ, तेथील अवैध धंदे म्हणजे गांजा, दारू पिणं, पत्ते खेळणं हे असे वेगवेगळे लोक वेगवेगळ्या भागातील लोक येऊन रात्रभर गोंधळ घालत आहेत. तिथं लहान मुलं असतात, म महिला असतात, त्यांनाही आता नाहक त्रास होत आहे. वेळोवेळी वारंवार अ, नगरपालिकेला तेथील नागरिकांनी वेळोवेळी निवेदन देऊनसुद्धा ना नगरपालिकेने कुठलीही कारवाई केली नाही. तरी आता शेवटचा पर्याय म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांकडे आलो आहोत, निवेदन दिलं आहे आणि कलेक्टर साहेबांनी तिथं व्हिजिट द्यायला आम्ही त्यांना बोलवलेलं आहे आणि त्यांनी व्हिजिट द्यायचं मान्य केलेलं आहे. आणि तरी ह्या आठवड्यात जर व्हिजिट दिली नाही तर आम्ही मात्र शंभर टक्के कलेक्टर साहेबाच्या केबिनमध्ये जाऊन आम्ही धरणे आंदोलन करू की जेणेकरून तुम्ही तिथं येऊन बघा काय परिस्थिती आहे, काय म्हणजे मुलावर काय संस्कार आहे, तुम्ही तिथं ती तुम्ही हस्तांतरित करून म्हणजे जेणेकरून तिथं आरोग्य सेवा केंद्र करा, अभ्यासिका करा, तिथं ए, वाचनालय करा. ह्या असल्या गोष्टी केल्या तिथं व- राबता राहिला तर ह्या असल्या गोष्टी अवैध धंदे होणार नाहीत. त्याच्यामुळं माझी कलेक्टर साहेबांना एवढीच विनंती आहे की तुम्ही या आठवड्यात लवकरात लवकर यावर कारवाई करावी, नाहीतर आम्ही आंदोलन तुमच्या केबिनमध्ये येऊन धरणे आंदोलन करू. तिथले प- सगळे सर्व महिला व पुरुष असतील, सगळे मुलं असतील, सगळे येऊन आम्ही तुमच्या केबिनमध्ये आंदोलन करू, हे आम्ही तुम्हाला इशारा देतो.